नमस्कार, मी Nitin Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही आता बोलाल की अचानक भयानक शेवटचा व्हिडिओ होता तेव्हा ताईची तब्येत बरी नव्हती आणि अचानक रील्स यायला लागले आणि ताई कुठे गेल्या, तर काय नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. आज आम्हाला वेळ भेटला आहे, त्यामुळं आज थोडंसं निवांत झालो. निवांत पण बोलता येणार नाही, पण चालू केलं म्हणायचं म्हणजे आता व्हिडिओ बनवायला डबल, कारण आम्हाला चांगलं नाही वाटलं, कारण आठ दिवस झाले जवळजवळ व्हिडिओ नाही टाकला. तर आता मम्मी बाजूला आहे आणि मम्मी सोबतच बोलू.
तर भरपूर ताईंच्या कमेंट आहेत की ताई तुमची तब्येत कशी आहे, तुमची तब्येत कशी आहे. तर माझी तब्येत बरी आहे आता. आणि तेव्हा खरंच खूप खराब होती तब्येत. आणि माझं तब्येत बिघडायच्या अगोदरच पंचवीस तारखेला मला गावाला जायचं ठरलं होतं, कारण माझं थोडं काम होतं. आता ते काम नाही मी सांगू शकत, तर मला जायचं होतं. ते पंचवीस तारीख माझी फिक्स होती आणि माझं तेव्हा काम असल्यामुळं मला जाणं गरजेचं होतं. तर तब्येत बिघडली आणि खूपच तब्येत खराब होती. थोडंसं बरं वाटलं आणि मग मी गावी गेले. गावावरून मी परत आले. आल्यानंतर जरा परत तब्येत डाऊन झाली. एक दोन दिवस मी आराम केलाय. अजून तुम्ही बघताय घरात साफसफाई काहीच केलेली नाही, सगळं झाकून ठेवलेलं तसंच आहे.
सगळं झाकून ठेवलं.
आणि खूप धूळ झाली घरामध्ये, तर साफसफाई पण करायची. पण म्हणलं सगळेजण वाट बघताय आणि सगळ्यांना काळजी आहे माझी, कारण तुमच्यासारखी फॅमिली भेटायला पण नशीब लागतं. सगळे एवढं जीव लावतात, एवढं प्रेमाने सगळी चौकशी करतात, त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. कारण तुम्ही खरंच म्हणजे खूप सपोर्ट पण करतात आणि खूप काळजी पण करतात.
मी रील्स त्यामुळे अपलोड केले कारण चॅनलवरती प्रॉब्लेम येतो, कारण हा
चॅनल पूर्ण डाऊन झाला कारण आम्ही काहीच टाकलं नाही, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, कारण तब्येत बरी नव्हती. तर नितीनचा पण मूड नव्हता आणि आपले पण काही घरगुती प्रॉब्लेम असतात थोडेफार, तर त्याच्यामुळे मग व्हिडिओ टाकता नाही आले. तर म्हटलं आता चला, नितीन मला म्हणला, आज पण माझी इच्छा नव्हती व्हिडिओ बनवायची, पण नितीन म्हणला की नाही सगळे वाट बघतात, आपण व्हिडिओ टाकायला पाहिजे, सांगायला पाहिजे.
म्हणजे मोठी व्हिडिओ नाही तर निदान रील्स तरी टाकू, कारण त्याला टाइम नाही लागत, पटकन डायरेक्ट लाईव्ह गाण्यावरती करू म्हणून ते टाकत होतो.
हा हा
कारण तुम्हाला वाटेल नको कुठे गायब झालेच आहेत बाबा, ऍक्टिव्ह आहेत, येत आहे काय ना काय येत आहे, त्यामुळं नाही तर मग चांगलं नसतं वाटलं आम्हाला पण, कारण अचानक निरोप नाही सांगितलं, काय नाही काय नाही, डायरेक्ट व्हिडिओज बंद झाले अचानक.
हा
तर असं काही नाही, थोडा प्रॉब्लेम झाला. आता काय
हा आणि भरपूर ताईंच्या कमेंट आहेत ब्लाऊज विषयी वगैरे, तर कमेंट वाचल्यात रात्री, पण त्याच्यावरती आता व्हिडिओ येतील हळूहळू, कारण आता सुरुवात करते.
तर बनू बनू
आधी मला थोडी साफसफाई, आता आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर उद्या रविवारी जरा साफसफाई म्हणजे नितीन वगैरे निखिल थोडीशी मदत करतील मला आणि थोडी स्वच्छता करून घेऊ, कारण घरात सगळं मी झाकून गेले होते आणि घरात खूप आधी आजारी असल्यामुळे खूप पसारा झालाय, धूळ बसली सगळ्या घरात.
हा सगळं म्हणजे हा
तर म्हटलं थोडं साफसफाई करू आणि मग व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. पण नितीन मला म्हणला नाही मम्मी, अगोदर आपण त्यांना एक संदेश देऊ की तब्येत बरी आहे आणि आता बरं वाटतंय, थोडासा थकवा आहे पण पहिल्यापेक्षा रेडी आहे, चांगली आहे आता मी आणि तुमच्या समोर आहे. तर बऱ्याच ताईंचे कॉल पण येत आहे ब्लाउजांसाठी. तर आज मी उठत बसत म्हणजे थोडं बरं वाटतंय. तर आज मी एक ब्लाऊज शिवलाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कारण एक तासाचं काम मी अख्खा दिवसभर केले, कारण उठत बसत असं एक ब्लाऊज रेडी केला, एक साडी रेडी केली. कारण ह्या ताई आहेत त्या खूप लांब राहतात, म्हणजे कामोठेला राहतात आणि त्यांची ब्लाऊज येतं, त्यांना मी दहा तारखेला देईन बोलले होते, पण तब्येत बिघडली आणि गावाला पण जायचं होतं, असे बरेच काही कारणं होते, त्याच्यामुळं त्यांचे ब्लाऊज राहिले. तर त्यांना म्हणलं एक तुम्हाला रेडी करून देते आणि त्यांनी मला काल कॉल केला होता, तर म्हणलं ठीक आहे मी तुम्हाला एक करून देते. तर आज मी हा ब्लाऊज आहे तो रेडी केलाय, साधा सिंपल आहे, हे बघा. तर हा लेस लावून ब्लाऊज रेडी केलाय आणि कटोरी ब्लाऊज आहे आणि हा आहे सदोतीस साईजचा. तर हा आता शिवून झालाय, हुक लुक लावायचं बाकी आहे. तर नितीन म्हणला चला आपण मम्मी एक छोटासा व्हिडिओ बनवू. आणि फक्त मी मशीन पुसली आहे आणि घरात लादी वगैरे नितीननी पुसली, थोडीशी साफसफाई खाण्यापुरती केली आणि जेवण वगैरे बनवलं, बाकी काहीच काम केलं नाही. काल तर दिवसभर मी झोपलेलीच होते, आराम केलाय. गावाचे कपडे वगैरे नेलेले ते पण धुवायचे अजून तसेच आहेत, भरपूर काम पडलेलं आहे. आणि ब्लाऊजवाल्या पण कॉल करताय. तर तुम्हाला हेच सांगायचं की आता व्हिडिओ येतील इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. आणि आता तब्येत पण माझी चांगली आहे हे सांगायचं होतं. आणि ही एक साडी बिडिंग फॉल केली, तर साडीमध्ये हा डार्क कलर आहे, त्याच्यामुळं ब्लाऊजला पण मी अशी डार्क कलरची लेस लावली. आता कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसते का नाही माहिती नाही, हे पहा अशी लेस लावली, कारण ब्लाऊज प्लेन होता, तर म्हटलं जरा काहीतरी शिवल्यानंतर घातल्यावर जरा चांगला वाटला पाहिजे, तर लेस लावली मी. त्या ताईंनी काही सांगितलं नव्हतं, पण मी मनानेच नॉट वगैरे पण लावली, लटकन बनवले छोटे. तर ब्लाऊज रेडी झालाय. आणि तुम्ही सगळे कसे आहेत कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा कमेंट करून, कारण कमेंट वाचूनच खूप आनंद होतो नितीनला पण आणि मला पण, कारण तुम्ही आमची एक युट्यूब फॅमिली आहेत आणि तुमची अशीच साथ राहू द्या. कारण
आणि आपल्या रील्स शेअर करा, सपोर्ट करा, रील्सला एकदम लाईक बिग कमेंट बिमेंट करत राहा.
आणि व्हिडिओला लाईक पण करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. दुसरं अजून काय पाहिजे तुमच्याकडून, आहे का नाही?
हम्म.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात त्याच्याबद्दल पण धन्यवाद सगळ्यांचे, आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमच्या गरीब ताईला. तर तुम्हाला हे सांगायचं होतं. आणि तुम्ही पण सगळे कसे आहेत ते पण सांगा कमेंट करून, कारण प्रत्येक कमेंटमध्ये असं विचारता येत नाही की ताई तुम्ही बरे आहेत का, तुम्ही बरे आहेत का. तर आपली युट्यूब फॅमिली खूप चांगली आहे आणि म्हणतात ना की एक नातं, आपली एक घरातली फॅमिली सारखं नातं आहे आपलं, आणि खरंच ते अशी फॅमिली भेटायला भाग्य लागतं. परत एकदा सांगते तुमच्या मनापासून धन्यवाद सगळ्यांचे, कारण सगळेजण खूप काळजी करत होते
मम्मी कारण एवढं असं का बोलते, कारण आम्ही व्हिडिओ नाही टाकला पण आम्हाला फोन येत होते आणि फोनवर विचारत होते.
आणि कमेंट पण भरपूर आल्यात की ताई तुमची तब्येत बरी आहे का, ताई तुमची तब्येत बरी आहे का, नितीन कसा आहे, ताई तुम्ही कशा आहेत. तर एवढी काळजी करत होतात, त्याच्यासाठी मी बोलते की अशी फॅमिली भेटायला भाग्य लागतं आणि अशीच तुमची साथ राहू द्या. आणि इथून पुढे व्हिडिओ येतील.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
आजच्या
तर चला बाय बाय.
Bye bye.